D सरकार ग्रुप यांच्या वतीने दावत ए इफ्तार कार्यक्रम संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव शहरातील गांधीनगर येथे D सरकार ग्रुपच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. सध्या रमजान हा पवित्र महिना चालू असून मुस्लिम बांधवांचे रोजे चालू आहे. दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गांधीनगर भागात दावत ए इफ्तारचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी मौलाना हमीद राही, मौलाना उबेद, हाजी यासीन भाई शेख, माजी नगरसेवक हाजी महमूद भाई सय्यद, माजी नगरसेवक मंदार पाडे, भरत मोरे, फकीर मामू कुरेशी, नवाज कुरेशी, असलम भाई शेख, घारूभाई शेख, नाजिम शेख, अरबाज सय्यद, आदिल सय्यद, बंटी शेख, युसुफ शेख, साजिद पेंटर, सफीक सय्यद यांच्यासह हिंदू मुस्लिम धर्मीय बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी नगरसेवक मंदार पाडे यावेळी म्हणाले की, रमजान सण हा पवित्र महिना आहे. रमजान हा सण प्रेम व एकात्मतेचा उत्सव आहे. तर कोपरगाव शहरात हिंदू मुस्लिम बांधवाचा एकोपा आजही टिकून आहे, असे भरत मोरे या प्रसंगी म्हणाले. माजी नगरसेवक महमूद सय्यद यांनी आलेल्या सर्व बांधवांचे आभार मानले व रमजान सणाच्या शुभेच्छा दिल्या.
सलाम अलैकुम, सगळ्यांना माझा नमस्कार. आज या पवित्र रमजान महिन्यानिमित्त आज इफ्तार पार्टीचं नियोजन हाजी मेहमूदभाई सय्यद आणि त्यांच्या सहकार्यांनी केलं. आपले मौलाना हमीद साहेब यांनी आता जे काही वाक्य त्यांनी सांगितले, आपल्या कोपरगाव शहरामध्ये हिंदू मुस्लिम जो एकोपा आहे तो पूर्वीपासून चालत आलेला आहे. आजपर्यंत आपल्या कोपरगाव शहरात कधी हिंदू मुस्लिम असा वाद होऊन कधी गालबोट या शहराला लागलं नाही. असाच एकोपा कायम राहील, कारण या कोपरगाव शहरामध्ये हिंदू असतील, मुस्लिम असतील, सगळे धर्माचे नेते किंवा राजकीय लोक असतील, सगळे समजूतदार आहेत. अनेक ठिकाणी फक्त काही दचंबा होऊन जी तरुण पिढी आपल्या राजकीय नेत्यांचं ऐकून आपल्या शहराचं, आपलं स्वतःचं, आपल्या कुटुंबाचं वाटोळं करून घेते. पण मौलाना हमीद साहेब यांनी सांगितलं, या तरुण पिढीनं कुणाचं ऐकायचं आणि कुणाचं ऐकायचं नाही हे आपल्याला स्वतःला ठरवता आलं पाहिजे. अशा या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं हिंदू मुस्लिम सगळे एकत्र येतात, चर्चा होते.
मनोमिलन होतं. एकमेकाविषयी असलेला हा संभ्रम या अशा कार्यक्रमातून नक्कीच दूर होतो. त्यामुळे ईद असेल, दिवाळी असेल, आता दिवाळीच्या सणाच्या दिवशी सुद्धा असलमभाई, हाजी मेहमूदभाई सय्यद, मुन्नाभाई मंसुरी हे आमच्या घरी येतात. ईदच्या दिवशी आम्ही तुमच्या घरी येतो. हा असा एकोपा निश्चितच प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, पूर्ण देशात असला तर निश्चितच आपला भारत देश हा प्रगती पथावर जाईल. प्रत्येक भागात, प्रत्येक शहरात नासके कांदे असतात, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. प्रत्येकाला आपल्या आपल्या धर्माचा प्रसार करण्याचा अधिकार असतो, पण दुसऱ्या धर्मावर टीका करून आपल्या धर्माचा प्रसार करणं हा कुठलाही देव सांगत नाही. हे गीतेतही आहे आणि कुराणातही आहे, बायबलमध्ये पण आहे आणि गुरुग्रंथामध्ये पण आहे. त्याच्यामुळे या तरुण पिढीने निश्चितच आपला देश, आपला समाज कसा प्रगतीपथावर जाईल, दुसरीकडे दुर्लक्ष करून आज सोशल मीडियावर अनेक अफवा फिरतात, त्याकडे सुद्धा दुर्लक्ष करा. आज इफ्तार पार्टीच्या निमित्तानं बरेच तरुण आणि लहान मुलं सुद्धा या ठिकाणी आहेत. सोशल मीडियाचा आणि मोबाईलचा इफेक्ट किती मनावर होतो तो करून घेऊ नका. आजच्या या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं मी सगळ्यांना सांगतो, आव्हानही करतो आणि पुन्हा एकदा या पवित्र रमजान महिन्यानिमित्त सर्वांना, हिंदू मुस्लिम बांधवांना मी मनापासून माझ्या शिवसेनेतर्फे, माझ्या मोरे कुटुंबियातर्फे मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वांना पवित्र अशा या रमजान महिन्याच्या मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आज सरकार ग्रुपतर्फे रमजानमध्ये हे इफ्तार पार्टीचं अतिशय छान असं आयोजन ह्या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला माहीत आहे का हा पवित्र असा रमजान महिना आपण या इफ्तार पार्टीसाठी एकत्र येतो, तो फक्त उपास सोडण्याचा प्रसंग नसतो, तर प्रेम, बंधुत्व व एकात्मेचा याचा हा उत्सव देखील आहे. रमजान हा फक्त उपास करण्याचा किंवा अन्न पाण्याचा त्याग करण्याचा काळ नसतो, तर तो संयम, सहनशीलता आणि परोपकार शिकवतो. हा महिना आपल्याला आत्मचिंतन करण्यास, स्वतःमध्ये सुधारणा करण्यास आणि इतरांना आपण मदत करण्यास प्रेरित करतो. आजची इफ्तार पार्टी म्हणजे आपल्या समाजातील सर्व लोकांना एकत्र आणण्याचा एक सुंदर असा या ठिकाणी प्रयत्न आहे. सर्व धर्माच्या लोकांना आपण या ठिकाणी एकत्र आणतो. अशा प्रसंगातून आपल्याला एकमेकांच्या सुखादुःखाची जाणीव होते आणि समाजात प्रेम, विश्वास वृद्धिंगत होतो, याच्यासाठी आपल्याला एक संधी भेटते. अल्लाह आपले उपवास, नमाज आणि सद्गुणी कृत्य स्वीकार करो. आपल्या सर्वांमध्ये नेहमीच प्रेम, दया आणि एकता कायम राहो हीच प्रार्थना या ठिकाणी करतो. आणि आपणा सर्वांना माझ्या पहाडे कुटुंबियाच्या वतीने, माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांच्या वतीने हा रमजान महिना, पवित्र असा महिना आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
के लोग यहाँ पर आए, मैं सभी का, हमारे D सरकार, नजीम भाई, गारू, अरबाज, आदिल, जितने भी हमारे साजिद भाई पेंटर, इन सभी की तरफ से आप सभी का आभार मानता हूँ, शुक्रिया अदा करता हूँ. और हमारे आशुतोष दादा काळे है, यहाँ के लोकप्रिय आमदार, उनका अभी फोन आया था, उन्होंने कहा कि मेरे तरफ से भी आप सभी को इस इफ्तार पार्टी के मुबारकबाद दिए उन्होंने भी, तो आप सभी उनकी मुबारकबाद भी कबूल कीजिए.